करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
दर्शक हो नमस्कार, मी सुमित आणि लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत. लोकसभेचे निकाल लागले आणि देशात अनेक दिग्गजांना पराभवाला सामोरं जावं लागलं, तर अनेक नेत्यांनी नजरेत भरणारा विजय देखील खेचून आणला. कोल्हापूर हातकणंगलेच्या निकालावरून जिल्ह्यात देखील अशीच हुरहुर होती. शाहू छत्रपती आणि धैर्यशील माने यांच्या रूपाने कोल्हापूर आणि हातकणंगलेला नवा खासदार मिळाला. या दरम्यान सर्वाधिक मुद्दा रंगला तो कोणत्या मतदारसंघाने आणि कोणत्या नेत्याने किती मताधिक्य दिले. मताधिक्याचा मुद्दा निघाला रे निघाला की समोर येतं ते दिवंगत आमदार पी एन पाटील यांचं नाव. त्यांनी दिलेला शब्द आज कोल्हापुरात खरा ठरलाय, कारण नुकत्याच लागलेल्या कोल्हापूर लोकसभा निवडणुकीत करवीर मतदारसंघाने तब्बल एकाहत्तर हजारांचं तर राधानगरी विधानसभा मतदारसंघाने तब्बल पासष्ट हजारांचं लीड शाहू छत्रपतींच्या पदरात टाकलं आणि हीच आकडेवारी जिल्ह्याचं लक्ष वेधून घेणारी ठरली, कारण प्रचारादरम्यान पी एन पाटील यांनी या मतदारसंघातील प्रचाराची धुरा व्यक्तिगत आपल्या खांद्यावर घेतली आणि इतर नेत्यांनी इकडे लक्ष देण्याची गरज नाही असं ठामपणे सांगितलं. निकालानंतर समोर आलेल्या आकडेवारीवर नजर टाकल्यास पी एन पाटील यांनी दिलेला शब्द खरा ठरल्याचं स्पष्ट होतं आणि करवीरच्या मतदारांनी विरोधकांना धडकी भरवणारा लीड दिला असल्याचं देखील स्पष्ट होतं. संभाजीराजे छत्रपती यांनी यावर भाष्य करताना स्वतःच्या निवडणुकीत पी एन जितके राबले नाहीत त्यापेक्षा अधिक ते शाहू छत्रपतींसाठी राबलं असल्याचं म्हटलं आहे. त्यानंतर कोल्हापूरचे नवे खासदार शाहू छत्रपती यांनी पी एन पाटील यांच्यावर बोलताना म्हटलंय की या निवडणूक निकालावेळी आठवण येते ती स्वर्गीय आमदार पी एन पाटील यांची, गड आला पण सिंह गेला अशी प्रतिक्रिया देखील यावेळी उमटत होत्या. माध्यमांशी बोलताना गड येणार पण आमचा सिंह नसणार असे भावनिक उद्गार देखील काढले होते. दरम्यान शाहू छत्रपतींना विक्रमी मताधिक्य देणाऱ्या करवीरच्या पी एन पाटील समर्थकांनी राहुल पाटील यांना आमदारकीला विजयी करूनच शाहू महाराजांचा गुलाल लावणार अशी शपथ घेतली आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत राहुल पाटील यांना बळ देण्यासाठी पी एन पाटील समर्थक आतापासूनच कामाला लागले आहेत आणि पी एन पाटील हयातभर ज्या ज्या नेत्यांच्या विजयासाठी झटले ते ते प्रत्येक नेते त्यांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी राहुल पाटील यांच्या आमदारकीसाठी कामाला लागतील यात देखील शंका नाही. सोबत आमदार सतेज पाटील यांची यंत्रणा त्यांच्या मागे खंबीर उभी आहे. तसेच पी एन पाटील यांनी अकाली घेतलेल्या एक्झिटमुळे राहुल पाटील यांच्यासोबत सहानुभूतीची लाट देखील असणार आहे आणि ही सर्व कारणं पाटील यांना गुलालापर्यंत खेचून नेतील. मात्र यामुळे विरोधकांना ही निवडणूक लढताना तसेच मतदानाची गोळाबेरीज करताना दाही दिशा पळावं लागेल हे देखील स्पष्ट आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा Live Marathi. तसेच आमच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.